त्या शेतकऱ्यांना सुद्धा मजबूत करण्याचं काम रामदास सूर्यवंशीने केलं. अं, शिवसेनाच का किंवा भाजप का नको, तर एक जातीतला एक असा पुढारी तयार करायचा की त्याला मतदान करा. अं, समाजा समाजामध्ये वाद पेटायला लागले. भाजपच्या विरोधात जो कुठला पक्ष काम करेल त्या पक्षाला मतदान करायला. नेत्यांना ईडी सीबीआयच्या चौकशीत धाडी टाकायच्या. जे लोक बाबा ज्यांना संघर्ष करायचा नाही ती मग इकडे जातात, पर्याय नाही. ओबीसीवर मराठा समाजाचा अन्याय व्हायचं कारण नाही, मराठा सुद्धा ओबीसीच आहे. हे खरं सांगायचं म्हणजे हे ब्राह्मणवादानं आपल्या बहुजनांवर लादलेलं आहे. पडळकर खरं तर पुरोगामी विचाराचाच माणूस आमच्यासाठी, की बाबा हिंदुत्ववाद हे आपल्याला फक्त गंडवायचा धंदा आहे. झेडपीला आम्ही मतदान करणार भाजपला आणि भाजप शाळा बंद करणार.
नमस्कार, आपलं नाव काय?
माझं नाव अनिल संजय सूर्यवंशी.
तुम्ही कोणत्या गणात येताय नेमका?
आम्ही माडगुळे गणात.
माडगुळे गणात. तुमच्या माडगुळे गणात उमेदवार किती आहेत?
माडगुळे गणामध्ये एक रामदास सूर्यवंशी, त्यानंतर मोठे सर आहेत आणि
हं. मोठे सर. या दोन्ही तुम्ही कोणाला पसंत देणार?
दोन्हीमध्ये रामदास सूर्यवंशी.
रामदास सूर्यवंशीच का?
रामदास सूर्यवंशी म्हणजे आता त्यांनी खांजोडवाडीचं जे काम केलंय अगदी आदर्श पद्धतीचं काम केलंय.
हं.
रस्ते असतील, आता हा जो रस्ता आहे ते रामदास हो रामदास सूर्यवंशींनी केलेला आहे.
हा रस्ता त्यांच्या काळात झालेला आहे. सर्व तरुण वर्ग जे आहे, अं, आज बघितलं तर आपल्या बेरोजगारीचं प्रमाण आहे, तर ते तुमचा प्रश्न सोडवतील असं वाटतंय का तरुणांचा?
नाही, प्रश्न तर सोडवतीलच, मात्र आणखी एक फायदा असा होऊ शकतो की बाबा आटपाडी आपलं आमचं जे खांजोडवाडी गाव आहे तर ते पंचकृषीमध्ये चांगल्या पद्धतीनं लोकांना माहिती आहे की बाबा एक इथं डाळिंबामध्ये चांगलं काम आहे डाळिंबाचं, आणि तशाच पद्धतीचं गाव लेवलला मायक्रो उद्योजक तयार करण्याचं काम शंभर टक्के रामदास करतील.
हं.
कारण बऱ्याच उद्योजकांना रामदास सूर्यवंशीने इथं मदत केलेली आहे आणि छोटे छोटे उद्योग उभं राहण्यासाठी एक उद्योगपूरक वातावरण त्यांनी तयार केलं आहे. आणि त्याचबरोबर त्यांची एक घरची शेती आहे आणि त्या शेतीच्या माध्यमातून जवळपासच्या जी काही शेतकरी आहेत त्या शेतकऱ्यांना सुद्धा मजबूत करण्याचं काम रामदास सूर्यवंशीने केलेलं आहे.
धन्यवाद.
तसलं काही.
आणि दुसरी गोष्ट अशी की बाबा शिवसेनाच का किंवा भाजप का नको, तर वस्तुस्थिती अशी आहे की भाजपनं दुसरं काही नाही, फक्त आपली जी बहुजन वैचारिक जी महाराष्ट्राची बैठक होती, म्हणजे बहुजन चळवळ जी होती, ब्राह्मणेतर चळवळ, ती चळवळ मोडीत काढायचं काम भाजपनं केलंय.
हं.
प्रत्येक जातीतला एक असा पुढारी तयार करायचा की त्याला मतदान करा आणि त्यानं जातीवाचक बोलायचं आणि लोक म्हणजे इतरांना शिव्या द्यायच्या, एखाद्या गावगुंडासारखं वर्तन करायचं. आणि त्यामुळं काय झालंय की बाबा एक समाजा समाजामध्ये वाद पेटायला लागले. मराठा धनगर म्हणा किंवा मराठा ओबीसी, त्यानंतर तुमचं दलित दलितामध्ये महाराधी महार विरुद्ध मातंग, अशा पद्धतीचं जे चित्र तयार करायला लागले भाजप, हे शंभर टक्के चुकीचं आहे. आणि त्याला संस्कार, चांगल्या संस्काराचं सुसंस्कृत जे आपण म्हणतो, फुले शाहू आंबेडकरांचा जो महाराष्ट्र आपण म्हणतो, तर तो फुले शाहू आंबेडकरांचा महाराष्ट्र राहिला पाहिजे. आणि म्हणून आम्हाला भाजप भारत भाजपच्या विरोधात जो कुठला पक्ष काम करेल त्या पक्षाला मतदान करायला.
खरं झालं तर सेना आणि भाजप युती आहे.
हा आहे ना, पण विरोधात लढतेत ना आता. म्हणजे आता काय झाले, पक्षांना सुद्धा ब्लॅकमेल करायचं, नेत्यांना ईडी सीबीआयच्या चौकशीत धाडी टाकायच्या आणि त्यांना डायरेक्ट आत टाकायचं. मग तुम्ही एकतर आत आत जावा किंवा मग मुख्यमंत्री व्हा. मग ती जी लोक बाबा ज्यांना संघर्ष करायचा नाही ती मग इकडे जातात, पर्याय नाही ना.
ओबीसी वर अन्याय होतोय असं मराठा समाजाकडून चित्र दिसते, त्याच्यावर काय तुम्हाला म्हणायचं?
ओबीसीवर मराठा समाजाचा अन्याय व्हायचं कारण नाही, मराठा सुद्धा ओबीसीच आहे. कारण कुणबी ह्या प्रवर्ग मराठा समाजाला, म्हणजे मराठा समाज हा कुणबी आहे, वस्तुस्थिती अशी आहे. आता मला सांगा, शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक करताना शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकाला विरोध केला काही लोकांनी, मग हे काय केला? कारण शिवाजी महाराजांना हे ठरवलं की तुम्ही कुणी कुणबी आहे बाबा, ह्या परशुरामानं ही जी पृथ्वी आहे ती एकवीस वेळाने क्षत्रिय केली, असं कुठं तरी त्या पुराणामध्ये वगैरे कुठंतरी लिहिलेलं आहे. आणि मग तो दाखला देऊन सांगितलं जातं की मराठा क्षत्रिय नाही, बरोबर. मग जर मराठा क्षत्रिय नाही तर मग मराठा कोण आहे? तर मराठा कुणबी आहे. हे खरं सांगायचं म्हणजे हे ब्राह्मणवादानं आपल्या बहुजनांवर लादलेलं आहे. फक्त ब्राह्मणवाद्यांना दुसरं काय करायचं नाही की बाबा आपला जो मराठा समाज आहे किंवा आपला बहुजन समाज आहे ह्याच्यामध्ये कशा पद्धतीनं फूट फूट निर्माण करता येईल आणि जातीपातीचं राजकारण कसं वाढवता येईल, ह्या पद्धतीचं त्यांचं ध्येय धोरण आहे. त्यामुळे ते आम्हाला काही मान्य नाही. आम्ही पुरोगामी विचाराची माणसं आहे आणि त्यामुळं शंभर टक्के जो भाजप विरोधातला पक्ष असेल त्या पक्षाला आम्ही मतदान करणार.
म्हणजे शिंदे सेना युती असून सुद्धा काही वर्ग हे भाजपवर नाराज आहेत आणि खरी लढत तर शिवसेना आणि भाजपमध्येच आहे. पण भाजप हा नको शिवसेनेतल्या सुद्धा कार्यकर्त्यांना वाटायला लागलेला आहे किंवा जनतेला वाटायला लागलेला आहे, कुठं तर अन्याय होतोय. त्यामुळं शिवसेनेचे उमेदवार जे आहेत रामदास यांना गावातून चांगल्या प्रकारे प्र- प्रतिसाद दिसत आहे.
आणि दुसरी गोष्ट अशी की आपला जो बहुजन समाजातली जे काही आपली मतदार मंडळी आहे त्यांना सुद्धा माझं असं सांगणं आहे की बाबा तुम्ही आम्हाला गोपीचंद पडळकरांशी वैयक्तिक काही हेवा देवा नाही. किंवा गोपीचंद पडळकर ज्यावेळी आमदार झाले विधान परिषदेवर त्यावेळी आम्हाला पण आनंद झाला की बाबा एक सर्वसामान्य घरातला माणूस मुलगा ज्यावेळी आमदार झाला. पण पुढचा विषय असा होतोय की पडळकर त्यांना बाबा राजकीय पाठबळ मिळण्यासाठी, पडळकर खरं तर पुरोगामी विचाराचाच माणूस आमच्यासाठी, पण राजकीय पाठबळ मिळण्यासाठी त्यांना भाजपासोबत जावं लागते किंवा जात आहेत आणि ते आम्हाला काही मान्य नाही. आम्हाला फक्त त्या भूमिकेला आमचा विरोध आहे. पडळकरांनी बहुजनांचं काम केलं असेल, शंभर टक्के केलं असेल नसेल हा विषय वेगळा राहील, पण पडळकरांनी खरं म्हणजे प्रस्थापित राजकारणाला फाटा देऊन एक वेगळं चित्र उभा करण्याचा प्रयत्न केला आणि त्यात काही अंशी ते यशस्वी झालेत. परंतु वस्तुस्थिती अशी आहे की भाजपच्या ह्याला बळी पडणारा जो नेता असेल,
म्हणजे भाजप विरोधी भाजप विरोधी जे लोक आहेत, म्हणजे पुरोगामी लोक आहेत, त्यांचा अं, गोपीचंद पडळकरांना विरोध आहे.
हा हा कारण ह्याचं कारण असं आहे की पडळकरांनी जे काम केलंय, जरी ते बहुजनांचं काम करत असले तरी सुद्धा वरच्या सभागृहामध्ये जे धोरण ठरणार आहे ते बहुजन विरोधी ठरते. म्हणजे ते खेदानं सांगावं असं वाटतं, कारण भाजपचं जे हिंदुत्ववाद जो पोचला गेलाय आणि त्या हिंदुत्ववादामधनं आपला जो समाज आहे, सर्वसामान्य जो बहुजन समाज आहे, त्याचं कधीही भलं होणार नाही असं माझं वैयक्तिक म्हणणं आहे. कारण भाजपा हिंदुत्ववादी पक्ष, हिंदुत्ववादी म्हणजे काय की बाबा हिंदुत्ववाद हे आपल्याला फक्त गंडवायचा धंदा आहे, हा प्युअर ब्राह्मणवाद आहे आणि ह्या ब्राह्मणवादानं फक्त ब्राह्मणांचं किंवा ब्राह्मणांचं पण भलं नाही होणार त्याच्यामध्ये. कारण ब्राह्मणांचं कसं भलं होणार आहे? आज आज भारत आपला कुठं आहे आणि युरोपातले देश कुठे गेले? कारण तिथं प्रबोधन झालं, जे धर्माचं तुमच्या समाजावर जे वर्चस्व होतं आणि त्याच्यामुळं शिक्षण नाही, शिक्षणापासून लोकांना वंचित ठेवलं, त्यानंतर तुमच्या ह्या सगळ्या वेगवेगळ्या विषयापासून वंचित ठेवलं गेलं आणि त्यामुळं आपला समाजाची आज भारताची परिस्थिती अजून पण वाईट आहे. आज आपण म्हणतोय जरी इकॉनॉमी वाढली, सगळं झालं, पण त्याला सुद्धा काँग्रेस सरकारची धोरणं आहेत ना चांगली. आज मोदी सरकारच्या काळामध्ये कुठलं धोरण असं आहे की बाबा त्या धोरणाला आपण पाठिंबा देऊ शकतो? शिक्षण जिल्हा परिषदेच्या शाळा बंद व्हायला लागल्या, जिल्हा परिषदेच्या शाळा मराठी शाळाच राहायला पाहिजेत का नाही पाहिजे?
राहायला पाहिजे.
मग त्या शाळा कोणी बंद करणार किंवा कोणी चालू ठेवायच्या? ते सरकारचंच काम आहे ना. मग आता झेडपीला आम्ही मतदान करणार भाजपला आणि भाजप शाळा बंद करणार आणि खाजगी शाळांना तुम्हाला प्रोत्साहन देणार. मग हे कुठेतरी बंद झालं पाहिजे. एवढं मोठं मोठं रस्ते जे होते आपल्याकडे दीडशे दोनशे फूट रुंदीचा आणि दहा दहा कोटीचं एक एक किलोमीटरचं टेंडर दहा दहा कोटीचं निघतं. मान्य, आम्हाला काय त्याच्याबद्दल काय म्हणायचं नाही, पण तुमच्या ज्या ह्या ज्या शाळा आहेत ह्या शाळा बंद करून तुम्ही रस्ते करून कोणाला घालवणार आहे रस्त्यावर? असं आहे ना.